जय भीम, नमो बुद्धाय. मी प्राध्यापिका jyoti dhutmal Pandit, Parbhani, दैनिक सम्राट स्तंभलेखिका. बऱ्याच कविता आपण माझ्या ऐकल्यात, त्या कवितांना दादही दिलीत, त्याबद्दल चांगल्या आपल्या प्रतिक्रियाही कळवल्यात आणि त्यामधून मला खूप मोठी प्रेरणा मिळाली. त्याबद्दल मी आपल्या सर्वांची खूप खूप आभारी आहे. आज एक नवीन विषय घेऊन आलेली आहे. तो नवीन विषय म्हणजे असा की या जगामध्ये आपल्या सर्वांना मित्रमैत्रिणी हे असतात आणि ते असल्याच पाहिजे, कारण मित्रमैत्रिणीशिवाय आपल्या मनातलं हितगुज दुसरं कोणीही ओळखू शकत नाही आणि म्हणून आपल्याला मित्रमैत्रिणी असणं आवश्यक आहे. पण ह्याचबरोबर आपल्या सहवासात असणारी मैत्री कशा पद्धतीची असावी, आपला कल्याण मित्र कोण असावा, कसा असावा, त्याचा स्वभाव कसा असावा, त्याच्याशी आपले संबंध कसे असावेत, ह्या गोष्टीचा जे आपल्याला प्रेरणादायी मार्ग सांगितला आहे तो या अखिल जगाचे दुःखमुक्तीचे मार्गदाते महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांनी अडीच हजार वर्षापूर्वी आपल्याला सांगून ठेवलं आहे, मैत्री ही कशी असावी आणि मित्र कसा असावा, आपण आपल्याला लाभलेला मित्र कसा आहे हे आपणच आपलं कसं ओळखावं, कसं जाणावं, अशा प्रकारचे मित्राचे प्रकार, चार प्रकारचे मित्र असतात हे तथागत बुद्धानं स्पष्ट करून सांगितलेलं आहे. तर मला असं वाटतं की कधीही आपण मैत्री निवडताना, तसं तर मैत्री करताना आपण विचार करत नाही की कोण कसा आहे, ज्याचा स्वभाव आपल्याला आवडला त्याच्याशी आपण मैत्री करतो, यात काही वाद नाही. पण मनानेही अशी निर्मळ मैत्री आपल्याला लाभावी की जेणेकरून त्या मैत्रीच्या सहवासामध्ये आपल्याही जीवनाचा काही ना काहीतरी उद्धार झाला पाहिजे, आपला जीवनमार्ग सुरळीत झाला पाहिजे. आप आपणही आणि आपल्याला लाभलेली मैत्रीही आणि आपल्याला लाभलेले मित्रमैत्रिणीही सदैव सन्मार्गावरच आरूढ असावेत, शील सदाचाराच्या मार्गावर आरूढ असावेत, स्वतःही उज्ज्वल मार्गाने जाणारे असावेत आणि आपल्या मित्रमैत्रिणींनासुद्धा उज्ज्वल मार्गाचाच अवलंब करायला शिकवणारे अशा प्रकारचे मित्र असावेत. तर म्हणून आपण आज महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांनी सांगितलेले चार मित्राचे प्रकार पाहूया. असं म्हणलं जातं ना की मैत्री म्हणजे एक अतूट बंध असतो, रेशमी धागा असतो. आपले एकमेकाशी कोणतेही नाते, रक्ताचे नाते संबंध नसतानाही तसंच मैत्रीचा अतूट विश्वास आपल्या मनामध्ये असतो आणि तो आपल्या कधीकधी जगण्याचा श्वास देखील असतो. म्हणजे मैत्री या शब्दाला कितीही आपण उपमा दिल्या तरीही त्या उपमा कमीच पडतात. पण जीवनामध्ये प्रत्येकालाच मित्रमैत्रिणीची आवश्यकता तर असतेच. सुखदुःखामध्ये आपल्याला व्यक्त होण्यासाठी मैत्रीचा आधार असतो. आपण आपल्या नातेवाईकाजवळ सांगू शकत नाही, आपल्या मनातील भावना आपण फक्त आपल्या मित्रमैत्रिणींनाच सांगू शकतो. आणि म्हणून आयुष्याच्या या प्रत्येक वळणावर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण कितीही मग्न असलो तरीसुद्धा आपल्याला मैत्रीची आवश्यकता ही असतेच. आणि म्हणून क्षणोक्षणी आपल्या स्मरणामध्ये आपल्या आयुष्याच्या वळणावर आपण ती मैत्री जपलीच पाहिजे. पण आता नवीन जनरेशन आलेलं आहे, त्या नवीन जनरेशनमध्ये आपण कोणाला काही सांगू शकत नाही, म्हणू शकत नाही. पण पारखूनच खरा मित्र कोण आहे आणि कशा पद्धतीचा तो मित्र असतो याची तर आपण लेखाजोखा आपण केलाच पाहिजे, ते आवश्यकच आहे. आणि म्हणून तथागत बुद्ध यांनी मार्गदर्शक जो उपदेश मैत्रीविषयी सांगितला आहे तो म्हणजे असा: तर मित्र म्हणून स्वतःला मित्र म्हणून घेणारे किंवा म्हणविणारे, पण त्या मैत्रीमध्येच शत्रू असणारे चार प्रकारचे लोक आहेत, म्हणजे चार प्रकारचे मित्र आहेत की आपण पुढच्या माणसाला दाखवतो की आपण खूप चांगला एक मित्र आहोत, पण आतून आपल्या अंतर्मनातून त्या मैत्रीच्या आत असलेला तो शत्रूच असतो. तो शत्रू कशा प्रकारचा असतो, वरवर जरी त्यानं मैत्री दाखवली तरीसुद्धा अंतर्मनामधून तो शत्रू कसा असतो हे कसं ओळखलं पाहिजे? तर बुद्ध असं सांगतात की तो असा चार प्रकाराने तो ओळखला पाहिजे की तो आपला खरा मित्र आहे की मैत्रीमध्ये लपणारा शत्रू आहे. तर एक नंबर आहे लोभी. म्हणजे जो लोभी आहे, म्हणजे या प्रकारचा लोभी प्रकारचा व्यक्ती कसा असतो, वरवरून मित्रत्व तो दाखवतो पण आतून मात्र तो शत्रूसारखाच वागतो. तो देतो थोडे पण आपल्याला मागतो अधिक, आणि केवळ भीतीने तो आपलं काम करतो, पण त्याचा मूळ हेतू त्याचा स्वतःचा स्वार्थ साधणे हाच असतो. आणि अशा प्रकारे हा आपला मित्र नाही आपण असं ओळखलं पाहिजे. नंबर दोन, बोलघेवडा. बोलघेवडा म्हणजे काय? जो फक्त बोलघेवडाच व्यक्ती आहे, कृतीच्या नावाने मात्र तो काय आहे, शून्य आहे. असा व्यक्ती आपल्याला कितीही मैत्री दाखवत असला तरीसुद्धा तो आपला शत्रूच मानावा, कारण त्याचा हेतू हा पोकळ शब्दांनी तुमची कृपा संपादन करण्याचीच त्याची मनीषा असते. प्रसंग पडताच मात्र तो आपल्या अंगी मदत करण्याचे सामर्थ्य नाही असे सांगून दगा देतो. आणि तो आपलं जर काम असेल तर तो आपलं काम करत नाही, तो फक्त बोलून बोलून बोलूनच आपल्याला बोलघेवडेपणा दाखवून दाखवूनच की मी किती मित्र आहे असं दाखवतो. अशा मित्राला आपण आपला मित्र समजू नये. तिसरा प्रकार खुशामती. तर असा व्यक्ती कसा तुमच्या तोंडावर तुमची स्तुती करतो, खुशामती करतो, पण तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल दुसऱ्याजवळ तुमचीच तो निंदा करतो आणि तो दुष्कृत्य करण्याला तुम्हाला संमती देतो. समजा जर एखादा तुमचा पाऊल कधी वेडेवाकडा वेगळ्या दिशेने पडला असेल तर त्या दिशेने तू जाऊ नको तो असा म्हणणार नाही, तर तो तुला तुम्हाला संमती देतो, तुम्हाला सत्कृती देतो, मान्य करतो. म्हणजे कोणत्याही दिशेने तू गेलास तरी तुला तो आवडत नाही, आवरत नाही किंवा तुला तो त्या दिशेनं जाण्यासाठी विरोध करत नाही, वाईट दिशेने जाण्यासाठी विरोध करत नाही, तर त्याला तो संमती देतो. असा मित्र आपला खरा मित्र कधीही समजू नये. आता चौथा प्रकार आहे उधळ्या.
उधळ्या कसा? तर तुम्ही ऐवेळी जर रस्त्यावर बोलताना तो तुम्हाला सहकार्य करतो, चालताना सहकार्य करतो, तास तमाशा पाहताना तो सोबत असतो. पैशाची जेव्हा जेव्हा तुम्ही उधळपट्टी करता, म्हणजे पार्ट्या वगैरे करता, उधळपट्टी करता, हे पाहताना तो तुमच्यासोबत करतो. आणि असाही मित्र शत्रूस मानावा. आता पार्ट्या करणं नवीन जनरेशन आहे, याच्यात काही वावगं नाही, पण ते करत करत असताना गैरमार्गाकडं आपल्याला प्रवृत्त करणारे जे मैत्रीचे प्रकार असतात, ते असे हे जे चार प्रकारचे मित्र जे सांगितले ते बुद्धानं, तर अशा प्रकारचे मित्र आपले मित्र नाहीत असंच समजलं पाहिजे. तर या उलट बुद्धानं सांगितलेले चार प्रकारचे चांगले मित्र आहेत, जे खरे खरे मित्र आहेत, जे आपले कल्याणकारी मित्र आहेत, अशांची मैत्री करा असं जेव्हा बुद्ध सांगतात ते मित्र अशा प्रकारचे आहेत. पहिला प्रकार आहे सहाय्यक. तर बुद्धाने मनपूर्वक मैत्री करणारे चार मित्राचे प्रकार सांगितलेले आहेत. त्याच्यातला पहिला प्रकार म्हणजे सहाय्यक. तर सहाय्यक कसा? तुम्ही जर बेसावध असाल तो तुम्हाला सावध करतो. एखाद्या गोष्टीसाठी, एखाद्या प्र प्रसंगाविषयी जर तुम्ही बेसावध असाल तर त्यावेळेला तो तुम्हाला सावध करतो. आपल्या मालमत्तेवर जर तुमचं कदाचित एखाद्या वेळी लक्ष नसेल तर तो तिचे संरक्षण करतो, तुम्हाला लक्ष द्यायला सांगतो. तुम्ही जेव्हा भयग्रस्त असता त्या भयग्रस्त झाल्यावर तो तुम्हाला आश्रय देतो, म्हणजेच मदत करतो, जवळ घेतो, जिव्हाळा देतो आणि गरज असताना दुपटीने तुम्हाला तो मदत करतो. आणि म्हणून अशा प्रकारचा मित्र जो आहे तो आपला खरा खरा अंतर्मनातून कल्याण मित्र आहे असं आपण समजलं पाहिजे. याचा दुसरा प्रकार सुखदुःखात समान मैत्री ठेवणारा. म्हणजे बुद्ध काय म्हणतात, आपली गुपितं, म्हणजे प्रत्येक माणसाला काही ना काहीतरी गुपितं असतात, ते आपली गुपितं तुम्हाला सांगतो आणि तुमची गुपितेसुद्धा तो आपल्या मनामध्ये गुप्त ठेवतो, म्हणजे तो कोणाला सांगत नाही. तुमच्या अडचणीच्या प्रसंगी तुमची साथ न सोडता तो सदैव तुमच्यासाठी प्राणदानही करण्यास तयार असतो. म्हणजे प्रत्येक तुमच्या अडचणीच्या वेळेस तो तुमच्यासोबत असतो. असाही मित्र आपला खरा मित्र समजावा. तिसऱ्या प्रकारचा मित्र म्हणजे सद्वर्तनाचा सल्ला देणारा.
तो कसा? तुम्हाला दुष्कृत्यापासून परावृत्त करून तुम्ही कार्य केले पाहिजे याचा चांगला सल्ला देणारा असाच आपला खरा मित्र आपण समजला पाहिजे. तोच आपला खरा मित्र आपण मानला पाहिजे. सदैव तुम्हाला सत्कृत्याला प्रवृत्त करणारा जो सन्मार्ग दाखवतो तोच आपला खरा मित्र आपण समजला पाहिजे. आता चौथा प्रकार आहे सहानुभूती दाखवणारा. म्हणजेच काय, तर तर तो तुमच्या दुःखाने दुःखी होतो. जेव्हा तुम्ही दुःखाच्या प्रसंगात असाल तेव्हा त्याच्याही मनाला कुठेतरी दुःख होतो. म्हणजे तुमच्या दुःखाच्या काळामध्ये तो स्वतः दुःखी होतो. जेव्हा तुम्ही सुखी असता, जेव्हा तुम्ही खरोखर आनंदित असता, तेव्हा तोही तुमच्या आनंदामध्ये सहभागी असतो. त्यालाही अंतर्मनातून अशाच प्रकारचा चांगला आनंद होतो. तो तुमची निंदा कधीही कोणाजवळ करत नाही किंवा तुमच्या माघारी जर तुमची निंदा तुमची निंदा जर कोणी करीत असेल तर त्या निंदा करणाऱ्याला तो प्रतिबंध करतो, म्हणजे त्याला विरोध करतो. आणि जर कोणी तुमची स्तुती करत असेल तर त्याचीही स्तुती तो करतो. तर अशा प्रकारचा हा चौथ्या प्रकारचा मित्र आपला खरा मित्र म्हणून आपण समजावा. आणि म्हणून आपण अशा प्रकारचे जे मित्र आहेत, वरवरचे मैत्री दाखवणारे आणि अंतर्मनामधून खरोखर कल्याण मैत्रीच आपल्या मनात बाळगणारे, सध्या सदाचार बाळगणारे अशा प्रकारचे जे मित्र आहेत तेच मित्र खरे समजावे. आणि वरवर मैत्री जे करणारे दाखवतात त्याच्या पोटामध्ये काय आहे हे जे बुद्धाने सांगितलेले चार प्रकार जे आपण पाहिलेले आहेत त्या चार प्रकार चांगले पारखून निरखून आपण आपल्या या जीवनामध्ये मैत्री साधावी. कोण आपले खरे खरेखुरे कल्याण मित्र आहेत, कोण आपल्याला सन्मार्गावर नेणारे आहेत, उज्ज्वल दिशेकडे नेणार आहेत. कारण तरुण पिढीला भटकणारे असं म्हणतात ना की संगत चांगली माणसाला लाभली पाहिजे, त्यापेक्षा एकटं राहिलेलं बरं. पण माणसाला जीवनामध्ये कधीही कुसंगत मात्र लाभू नये. आणि म्हणून कुसंगतीपेक्षा आपला एकटेपणा बरा. म्हणून बुद्धानं सांगितलेले जे चार प्रकारचे मित्र आहेत त्या मित्राची पारख करूनच आपण मैत्री करावी आणि आपल्या जीवनाचा उद्धार स्वतःचाही करावा, आपल्याला लाभणाऱ्या मैत्रीचाही करावा. अशीच मैत्री, सुसंगती, सुमैत्री आपल्या सर्वांना, तरुण पिढीला लाभो आणि सर्वांचं जीवन उज्ज्वल हो, अशा मी अनेक मैत्रीपूर्ण आपल्या सर्वांशी मैत्रीचा हात देऊन मंगलकामना करते. जय बुद्ध, जय भीम. धन्यवाद.